नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. प्रमुख सोयाबीन उत्पादक राज्यांना मागे टाकत देशात सर्वाधिक सोयाबीनची खरेदी महाराष्ट्रानं केली आहे. राज्यात आत्तापर्यंत सात लाख एक्क्याऐंशी हजार चारशे सत्तेचाळीस टन सोयाबीन हमीभावानं खरेदी झाल्याची माहिती राज्याचे पणन मंत्री Jaykumar Raval यांनी सोमवारी म्हणजे सत्तावीस जानेवारी रोजी दिली. तसंच राज्यातील सात लाख चौसष्ट हजार सातशे एकतीस शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी केंद्रावरती नोंदणी केली होती. त्यापैकी तीन लाख एकोणसत्तर हजार एकशे चौदा शेतकऱ्यांकडून हमीभावानं सोयाबीनची खरेदी केल्याची माहिती रावल यांनी दिली आहे. परंतु वास्तवात मात्र सोयाबीन खरेदीचं चित्र आकडेवारी पाहिल्यावर वेगळं दिसतं. खरेदीच्या अंतिम मुदतीला आता केवळ तीन दिवस शिल्लक असताना किती शेतकरी अद्यापही सोयाबीन खरेदीपासून वंचित आहेत याची आकडेवारी आपण या आजच्या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. त्यासोबतच सोयाबीन खरेदीची स्थिती नेमकी काय आहे याची माहितीही आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता पणन मंत्र्यांनी दिलेल्या आकडेवारीनुसारच बोलायचं झालं तर राज्यात एकूण उत्पादनाच्या केवळ चौदा पूर्णांक साठ टक्के आणि एकूण खरेदी उद्दिष्टाच्या एकावन्न पूर्णांक सदुसष्ट टक्केच खरेदी ही सरकारनं हमीभावानं केली आहे. तसंच एकूण नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांपैकी अठ्ठेचाळीस पूर्णांक पंचवीस टक्के इतक्याच शेतकऱ्यांकडून सोयाबीनची खरेदी हमीभावानं करण्यात आली आहे. म्हणजेच खरेदीच्या अंतिम मुदतीला केवळ तीन दिवस शिल्लक असताना नोंदणी केलेल्या एकावन्न पूर्णांक पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना सोयाबीन खरेदीपासून वंचित राहावं लागलंय. त्यामुळं पणन मंत्री सर्वाधिक खरेदी असं लेबल लावत असले राज्याला तरीही अल्प प्रमाणात शेतकऱ्यांना सोयाबीन खरेदीचा फायदा घेता आलेला आहे. त्यामुळं आता शेतकरी भावांतर योजनेची सोयाबीन पिकासाठी मागणी करतायत, ज्या भावांतर योजनेची घोषणा महायुती सरकारनं त्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यात आधीच केलेली आहे. त्यामुळं महायुतीनं सोयाबीन भावांतर योजनेचा शब्द पूर्ण करावा अशी आग्रही मागणी शेतकरी करतायत. केंद्र सरकारनं महाराष्ट्रातून चौदा लाख तेरा हजार दोनशे सत्तर टन सोयाबीन खरेदीचं उद्दिष्ट निश्चित केलेलं आहे. त्यासाठी राज्यात नाफेड आणि एन सी सी एफचे पाचशे बासष्ट खरेदी केंद्र सुरू करण्यात आल्याची माहितीही रावल यांनी माध्यमांना दिलेली आहे. पण सोयाबीन खरेदीत अडचणीचा गोंधळ सुरुवातीच्या दिवसापासून शेतकऱ्यांनी अनुभवला आहे. पंधरा ऑक्टोबरपासून खरेदी सुरू करण्याचे आदेश देण्यात आले, पण प्रत्यक्षात मात्र खरेदी दोन आठवडे उशिरानं सुरू करण्यात आली. तसंच ओलाव्याच्या निकषामुळे शेतकऱ्यांची कोंडी झाली, तर बारदाण्याच्या अभावी खरेदीचा खोळंबा झाला. या एकापाठोपाठ आलेल्या अडचणींमुळे सोयाबीन उत्पादकांची पुरती कोंडी झाली. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांवर हमीभावापेक्षा कमी दरात सोयाबीन खुल्या बाजारात विकण्याची वेळ आली. सणासुदीचा काळ आणि रब्बीच्या नियोजनासाठी शेतकऱ्यांनी सोयाबीन खुल्या बाजारात हमीभावापेक्षा कमी दरात विकलं. त्यामुळे शेतकऱ्यांना मात्र मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसला. मंत्री रावल यांनी नांदेड जिल्ह्यात सत्तावन्न हजार पाचशे अठ्ठावीस शेतकऱ्यांकडून एक लाख दोनशे नव्वद टन सोयाबीनची राज्यातली सर्वाधिक खरेदी करण्यात आल्याचं सांगितलं. तसंच त्यापाठोपाठ हिंगोली जिल्ह्यात एकोणतीस हजार सातशे चौसष्ट शेतकऱ्यांकडून साठ हजार नऊशे एकोणनव्वद टन सोयाबीनची खरेदी करण्यात आल्याची माहितीसुद्धा रावल यांनी माध्यमांना दिली आहे. तर गरज पडली तर खरेदीसाठी आणखीन मुदतवाढ देण्याची विनंती केंद्र सरकारला करण्यात येणार असल्याचे संकेतही रावल यांनी दिले आहेत. परंतु आता बहुतांश शेतकऱ्यांनी खुल्या बाजारात सोयाबीन विकलेलं आहे, त्यामुळं शेतकऱ्यांकडे आता सोयाबीन राहिलेलं नाही आहे. शेतकऱ्यांना आता त्यामुळेच भावांतर योजनेतून प्रति क्विंटल दोन हजार रुपयांची मदत करावी अशी मागणी जाणकार आणि शेतकरी करतायत. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी तर हमीभावाच्या खाली दर असतील त्या राज्यात तेलबिया पिकांसाठी सरकारनं राज्य सरकारांनी तिथल्या Bhavantar Yojana राबवावी अशा सूचना केलेल्या आहेत. राज्यात खुल्या बाजारात सोयाबीनचे भाव हे हमीभावाच्या सध्याही खालीच आहेत, त्यामुळे राज्य सरकारनं Bhavantar Yojana राबवावी अशीही शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र रावल यांनी माध्यमांशी बोलताना राज्यात एन सी सी एफ अंतर्गत सहा राज्यस्तरीय नोडल एजन्सीच्या माध्यमातून सोयाबीन खरेदी सुरू आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून नोंदणी सुरू केली होती, तर पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून खरेदी सुरू करण्यात आल्याची माहिती दिली. त्यासोबतच नोंदणी करताना अडचणी आल्यानं खरेदी मुदत बारा जानेवारी दोन हजार पंचवीस ऐवजी एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांना विनंती केली आणि या विनंतीनुसार सोयाबीन खरेदीला एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आल्याची माहितीही रावल यांनी दिली. अर्थात हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे, पण सध्या शेतकऱ्यांची सोयाबीन शेतकऱ्यांची सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची मागणी ही प्रामुख्यानं भावांतर योजनेची आहे. सोयाबीन खरेदीची रक्कम दोन ते तीन दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याच्या सूचनाही नाफेड आणि यंत्रणेला दिल्याचं रावल म्हणाले. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पेमेंट जमा झाले असा दावाही रावल यांनी केला आहे. परंतु अद्यापही हमीभाव केंद्रावर विक्री केलेल्या सोयाबीनची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली नाहीये अशी शेतकऱ्यांची तक्रार आहे. आता पणन मंत्री देत असलेल्या माहितीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.